शिक्षण हा विषय असा आहे की त्याला सगळ्या विषयांची तुमच्या अभिव्यक्ती समजून घेण्यासाठी कला शिक्षण हे गरजेचं असतं. त्यामुळे मला असं वाटतं की कला शिक्षण हा तुमच्या सगळ्या विषयांचा पाया आहे. शिक्षण आनंददायी होण्यासाठी आपल्याला कला शिक्षण सगळ्यात जास्त गरजेचं आहे.
त्याचप्रमाणे आपल्यामध्ये मुक्त छंद असतो आणि त्याला वाव देण्यासाठी त्याची तत्व, रेषा, आकार, रंग, पोत या प्रकारचं या माध्यमातून आपण शिक्षण घेतलं पाहिजे.
खूप छान, खूप छान. दोघांनी खूप छान सांगितलं. कारण मी तो भाग काल खूप घाई आणि गडबडीमध्ये घेतला होता वेळेअभावी. हेच विषय आपण शाळेमध्ये घेतो, त्याचीच आपल्याला माहिती पाहिजे ना. तर मग NEP शिकून काय उपयोग आहे ना? NEP विषयी माहिती होऊन काय उपयोग आहे? जो आपला गाभाच आपल्यापर्यंत पोहोचला नाही. त्यासाठी थोडासा माझा असा प्रयत्न होता. त्यासाठी तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. आणि एकच मिनिट वेळ घेतो फक्त. सेंद्रिय भाजीपाल्याचा जो विषय निघाला त्याच्यावरून एक उदाहरण आपल्या आलं होतं आपल्यासमोर. बारामतीचंच का कुठलं तरी आहे, I think बारामतीच्या भागातलंच असावं. IT झालेलं म्हणजे इंजिनियर विद्यार्थी आहे, इंजिनियर आहे, त्याने ITचा जॉब सोडलाय आणि तो गावाकडे गेलाय आणि त्याने एक गाईचा गोठा तयार केलेला आहे. माहिती असेल बहुतेक बऱ्याच जणांना. तर नक्कीच नाही नाही ते नाही, तसं नाही, ते वेगळंच उदाहरण आहे.
दुधापासून ते गाईचं ते हे पण.
माहिती आहे तुम्हाला त्याच्याबद्दल जास्ती? मला एवढं माहिती नाही, मी फक्त ऐकीव आहे. फक्त ऐकीव, तर तुम्ही त्याच्याबद्दल जास्त माहिती घेऊ शकता. तर ज्यावेळेस काही मित्र, त्याचे मित्र, बाबा तू IT सोडून गावाकडे गेलाय आणि गाईचा गोठा काय काय टाकलाय, आम्हाला येतो बघायला म्हणून बघायला गेले. ज्यावेळेस त्याचे मित्र तिथं गेले गावात, तर हा एसीच्या केबिन मध्ये बसला होता. त्यावेळेस त्यांना वाटलं, आश्चर्याचा धक्का बसला, एक गाईचा गोठा टाकलेला आमचा मित्र एसीच्या केबिन मध्ये बसून कॉम्प्युटरवरती तर काहीतरी काम करतोय. तर त्यावेळेस त्यांना आश्चर्य वाटलं, हे काय केलंय काय तू नक्की? चला म्हणलं तुम्हाला माझा गोठा दाखवतो. त्यावेळेस तिथं गोठ्याच्या जवळ घेऊन गेला तो मित्रांना, गोठ्याच्या जवळ घेऊन गेला, गोठ्यामध्ये घेऊन गेला. त्यावेळेस तिथं दिसलं की गाई त्यांचं त्यांचं काम म्हणजे खाद्य चालू आहे, खात आहे काय ना काहीतरी त्या जो चारा असतो तो. आणि प्रत्येक गाईच्या बाजूला एक एक कॉट मांडलेली, एक एक कॉट मांडलेली आहे. म्हणलं हे काय आहे नक्की, उद्योग काय आहे हा? अरे म्हणला, या कॉटवर झोपण्यासाठी लोक 500-500, हजार हजार रुपये देत आहेत. आणि हा शोध असा आहे की गाईच्या
कॅन्सर.